Idea video इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजपासून येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये आपण सर्व मिळून इयत्ता पहिलीत जाणारी मुले आणि अंगणवाडीतील मुलांसाठी काही क्रियाकृती करणार आहोत. त्यामुळे त्या मुलांची इयत्ता पहिलीत जाण्याची पूर्वतयारी होणार आहे. चला त्या क्रियाकृतींना येणाऱ्या आठवड्यामध्ये समजून घेऊया, आपल्या मुलांसोबत करून घेऊया आणि त्यांना आत्मविश्वासाने शाळेत जाण्यासाठी तयार करूया. आमच्या पहिल्या क्रियाकृतीचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. प्रत्येक कुटुंबात आई-बाबा हे मुलाचे पहिले शिक्षक असतात. तथापि मुलांच्या शिक्षणासाठी जर आपण वस्तीमध्ये एकत्र आलो तर एक दुसऱ्याची मदत करू शकतो. यासाठी आपल्याला आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी भेटावे लागेल. भेटी होतील, चर्चा होईल आणि विचारांची देवाणघेवाण होईल. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो.
बटाटा, लसूण, वांगा, अ, आ,
अ, ई.
टोपीवाला टोपीवाला करत जाय. मग इथं गावाचे लोकांचे मग फार त्याला सैका मग
हं? हं? मला केस दाखव. हात दाखव, हात तुझा कसा.
डाळिंब, पेरू, स्ट्रॉबेरी, संत्रा, मोठा सफरचंद, बारीक सफरचंद,
मोठा सफरचंद. हम्म.
कॉर्न, त्रिकोण, चौकोन, खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करते कोण? आजी आजोबा, मावश्या दोस्त.
हे फुल कसं रंगाचं?
सफेद, लाल, हिरवा.
मस्त सांगत.
आशा आहे ह्या व्हिडिओमुळे तुमचा उत्साह वाढला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. दिलेले चित्र कागदावर काढा आणि घरी जाऊन मुलांसोबत पूर्ण करा. सोबत तुम्हाला दिलेली बिंदू जोडा वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.